नमस्कार, मी सुमित्रा. आपल्या सर्वांचे जनालय एक्सप्रेस मराठी वृत्तवाहिनीच्या शुभ कार्यात स्वागत आहे. जनसेवेचे व्रत हाती घेऊन आली हो घरोघरी आपली वृत्तवाहिनी जनालय एक्सप्रेसची जलद भरारी. चला तर मग पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
शिवस्मारक नूतनीकरणाचा भव्य अनावरण सोहळा मोठ्या जल्लोषात साजरा. आपले राजे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या राज्याभिषेक सोहळ्याच्या पूर्वसंध्येला वाजत गाजत, गुलाल उधळत, शिवगर्जनेनी आसमंत दुमदुमुले. शिवाजी महाराज राजांच्या राजधानी रायगडावर असलेल्या मेघडांबरीमधील शिव छत्रपतींचे आकर्षक गादीवर बसलेले राजबिंडे असे हुबेहूब रुपडे डोळ्यात साठवून घेऊया. चला, ह्या शिवसोहळ्यात शिवकालीन युद्ध कला, दृकश्राव्य सांकेतिक भाषा कला, पोवाडा, लेझीम आणि शिवगीतांच्या प्रेरणादायी गीतांमध्ये न्हावून जाऊया. खासदार शिवभक्त डॉक्टर श्रीकांतजी शिंदे यांच्या संकल्पनेतून साकारलेली ही मेघडंबरीमधील भव्य मूर्ती व तशाच भव्य साजेशा अशा नूतनीकरण आणि त्याच्या लोकार्पण सोहळ्याचे डोंबिवलीकर प्रत्यक्ष साक्षीदार झाले. या अद्भुत सोहळ्याप्रसंगी मोठ्या संख्येने डोंबिवलीकरांनी गर्दी करून हा सोहळा आनंदात साजरा केला. मानपाडा पथ, डोंबिवली पूर्व, शिवसेना डोंबिवली शहर मध्यवर्ती शाखेसमोर हा छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पूर्णाकृती सोहळ्याचे अनावरण हजारो डोंबिवलीकरांच्या डोळ्यांनी पाहायला आहे. हा राजेशाही सोहळा अविस्मरणीय ठरला आहे. त्याप्रसंगी कल्याण लोकसभा खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे व भाजपा प्रदेश कार्यकारी अध्यक्ष आमदार रवींद्र चव्हाण यांची प्रमुख उपस्थिती होती. कल्याण ग्रामीण आमदार राजेश मोरे, माजी आमदार आप्पा शिंदे, शिवसेना जिल्हा प्रमुख गोपाळजी लांडगे, मनपा आयुक्त अभिनव गोयल, शहर अभियंता अनिता परदेशी तसेच शिवसैनिक व डोंबिवलीकरांची फारच गर्दी दिसून आली.
गो ब्राह्मण प्रतिपालक राजाधिराज छत्रपती शिवछत्रपती शिवाजी महाराज की. आज तुम्हा आम्हा सर्वांसाठी फार महत्वाचा दिवस आहे. आज या शहराला एक चांगल्या पद्धतीने शहराच्या मध्यभागी छत्रपती शिवाजी महाराजांचा एक पुतळा आज अनावरण हे पुढच्या पिढीला जे छत्रपती शिवाजी महाराजांनी तुम्हा आम्हा सर्वांना जी शिकवण दिली, तुम्हा आम्हा सर्वांना जे जगायला शिकवलं, ते पुढच्या पिढीला वारंवार आठवण होत राहील या दृष्टिकोनातून आज या ठिकाणी कल्याण Dombivli महानगरपालिकेच्या वतीने या ठिकाणी तयार केलं, त्याबद्दल मी महानगरपालिकेचं मनपूर्वक धन्यवाद देतो. हे शहर आणि या शहराच्या काही जुन्या आठवणी गेल्या अनेक वर्षापासून हे शहर राष्ट्रीयत्वाचा धागा धरून चाललेलं हे शहर आहे. हिंदुत्वाची ओळख म्हणून ओळखलं जाणारं म्हणून हे शहर आहे. या शहराला अनेक थोर मंडळी की ज्यांनी येऊन या ठिकाणी या शहरामधली ही जडणघडण घडवण्याचं काम सातत्याने केलं. त्यामध्ये आदरणीय अटलजी असतील, आदरणीय बाळासाहेब असतील, आदरणीय दिघे साहेब असतील, ही सर्व मंडळी 60च्या दशकामध्ये या शहरामध्ये अशाच काही गोष्टींची सुरुवात झाली आणि या शहरांमध्ये स्वामी विवेकानंदांचा एका पुतळा आणि त्याचबरोबर छत्रपती शिवाजी महाराजांचा अर्धकोळी पुतळा याचं अनावरण अटलजींच्या हस्ते झालं. त्यामुळे या शहराला एक वेगळ्या पद्धतीचं वैभव प्राप्त करून देण्याचं काम, विचारांचं वैभव प्राप्त करून देण्याचं काम या शहरांमध्ये या थोर मंडळींनी केलं. त्यामुळे त्याची पुनराठवण आज पुन्हा एकदा या कार्यक्रमाच्या निमित्ताने होते. मी पुन्हा सर्व मान्यवरांचं या शहरातील असणाऱ्या नागरिकांच्या वतीने खूप खूप धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सगळ्यांचं आज अभिनंदन करतो की आज आपल्या सगळ्यांसाठी आनंदाचा दिवस आहे की आज डोंबिवलीमध्ये शिवछत्रपतींचा पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण त्या ठिकाणी झालं. त्यानिमित्ताने सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. मला वाटतं गेल्या 2 महिन्या अगोदर छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळ्याचं अनावरण देखील उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या हस्ते गारडा सर्कलला झालं आणि आता लगेचच दुसरा पूर्णाकृती पुतळा मेघडंबरी सहित इथे छत्रपती शिवाजी महाराजांचा आज इथे त्याचं अनावरण. जसं चव्हाण साहेब म्हणाले की या डोंबिवली नगरीला एक वारसा आज अटल बिहारी वाजपेयी साहेब असतील किंवा बाळासाहेब ठाकरे हे असतील, नेहमीच डोंबिवली शहरावरती एक वेगळं लक्ष या सगळ्या मंडळींचं होतं. डोंबिवली ही सांस्कृतिक नगरी म्हणून ओळखली जाऊ लागली. सर्व कार्यक्रम हे डोंबिवलीपासून सुरुवात झाली. डोंबिवलीचा वाटा हा महाराष्ट्रामध्ये सिंहाचा आहे. आज आपली वेगवेगळे कार्यक्रम या डोंबिवलीमध्ये होतात. सर्व गोष्टींची सुरुवात ही डोंबिवलीपासून होते, म्हणून डोंबिवली नगरी ही सांस्कृतिक नगरी म्हणून ओळखली जाऊ लागली. आणि अशा या डोंबिवलीमध्ये आज या पुतळ्याचं अनावरण होत आहे. याच्या अगोदर जो पुतळा इथे महाराजांचा होता तो डोंबिवलीतील काही दानशूर लोकांनी जेव्हा नगर परिषद होती 1900 मला वाटतं 76च्या आसपास, खरवळ साहेब म्हणतायत की तेव्हा हा पुतळा इथे बसवण्यात आला होता आणि त्याच्यानंतर आज त्याचं नूतनीकरण करून एक पूर्णाकृती पुतळ्याचं इथे बसवण्यात आलं. मला वाटतं आपल्या सगळ्यांसाठी हा अभिमानाचा क्षण, आपल्या पुढच्या पिढीला देखील एक देणारं हे प्रतीक आहे. म्हणून या निमित्ताने मी सगळ्यांचं इथे पुन्हा एकदा धन्यवाद व्यक्त करतो. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे धन्यवाद व्यक्त करतो. आज कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे आयुक्त देखील इथे आहेत. या कल्याण डोंबिवलीमध्ये विविध विकास कामं होत असताना रस्त्यांचं कॉन्क्रिटायझेशन चालू आहे, त्याचबरोबर मेट्रोचं काम चालू आहे, कल्याण शील रोडचं काम चालू आहे. तर त्याच्याबरोबर सांस्कृतिक नगरी म्हणून ज्याची ओळख आहे, अशा या शहरामध्ये अशा वास्तुशिल्प जे आहे, कला जी आहे वेगवेगळ्या ठिकाणी, ते देखील होणं गरजेचं आहे. आणि आज या डोंबिवलीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पूर्णाकृती पुतळा इथे बसवण्यात आलेला आहे. त्यासाठी कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे आणि राज्य सरकारचे खूप खूप इथे धन्यवाद व्यक्त करतो. मी आज या ठिकाणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांचे, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांचा आणि अजितदादाचं देखील खूप खूप धन्यवाद इथे व्यक्त करतो की आज या शहरावरती बारीक असं लक्ष आहे आणि आज मोठा निधी या शहरांच्या डेव्हलपमेंटसाठी, सौंदर्यामध्ये भर पडला पाहिजे त्याच्यासाठी विविध निधी हा शहरांमध्ये येतोय. त्यासाठी देखील राज्य सरकारचे खूप खूप इथे धन्यवाद व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं खूप खूप अभिनंदन व्यक्त करतो. आणि अजून एक गोष्ट इथे सांगतो, या ठिकाणी या देशाचे यशस्वी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांचं देखील खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो की आज त्यांनी माझ्यासारख्या एका तरुण खासदाराला जे डेलिगेशन बाहेरच्या देशांमध्ये गेलं त्याचं नेतृत्व करण्याची संधी दिली. आज या कल्याण डोंबिवलीतील नागरिकांनी ज्या खासदाराला निवडून दिलं गेले 3 वर्ष 3 वेळेस, त्या तुमच्या खासदाराला एक डेलिगेशन लीड करण्याचं, नेतृत्व करण्याची जबाबदारी ही या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांनी दिली. त्यासाठी त्यांचं खूप खूप मी धन्यवाद व्यक्त करतो, कारण की खूप मोठी गोष्ट आहे. 7 वेगवेगळे पथक गेले होते, 7 वेगवेगळे डेलिगेशन वेगवेगळ्या देशांमध्ये गेले होते. माझ्याही डेलिगेशनमध्ये खूप सिनियर लोक होते, त्यांचा अनुभव 34 वर्षाचा पार्लमेंटमध्ये होता, त्यांचा पॉलिटिकल अनुभव 50 वर्षाचा होता. असे सगळे दिग्गज लोक त्या डेलिगेशनमध्ये होते. पण एक विश्वास जो आहे या प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांनी दाखवला आणि तुमच्या या खासदाराला त्यांनी ही जबाबदारी दिली. आज त्यांनी जबाबदारी दिल्यामुळे ते नेतृत्व करू शकलो, वेगवेगळ्या देशांमध्ये जाऊ शकलो. त्या देशांच्या थेट राष्ट्रपती, उपराष्ट्रपती, उपपंतप्रधान, फॉरेन अफेअर्स मिनिस्टर या सगळ्या लोकांना भेटण्याची संधी मला मिळाली. एक मोठा प्लॅटफॉर्म जो आहे हा तिथे मिळाला. खूप काही शिकण्यासारखं या 14 दिवसांमध्ये मला मिळालं. देशाची बाजू ठामपणे कशा प्रकारे आपला देश हा टेररिझमशी लढतोय, कशा प्रकारे आपला देश हा टेररिझमला चोख उत्तर देण्याचं काम करतोय, ऑपरेशन सिंदूर हे कशासाठी केलं गेलं, हे सगळ्या गोष्टी सांगण्यासाठी तिथे संधी मिळाली. एका बाजूला गेले अनेक दशकं भारत देश टेररिझमशी लढाई करतोय, पण दुसऱ्या बाजूला प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली आज चौथी मोठी अर्थव्यवस्था बनण्याची ताकद देखील या भारत देशामध्ये आहे. लवकरच तिसरी मोठी अर्थव्यवस्था देखील हा भारत बनणार आहे. हे पूर्ण जग पाहत आहे. म्हणजे एका साईडला टेररिझम, दहशतवादाशी लढाई करत असताना दुसऱ्या बाजूला देश कसा प्रगती करू शकतो याचा उत्तम उदाहरण म्हणजे हा भारत देश आहे. हे सांगण्याची संधी आणि त्यांच्यामुळे आज जेव्हा मी वेस्ट आफ्रिकेच्या देशांमध्ये गेलो, तिथे दोन दोन पार्लमेंटमध्ये तिथे मला संबोधन करण्याचं, तिकडच्या खासदारांना भारताची बाजू पटवून देण्यासाठी संधी मला मिळाली. हे फक्त आणि फक्त हे झालं फक्त देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांमुळे. आज त्यांचं मी या ठिकाणी आपल्या कल्याण डोंबिवलीच्या सगळ्या जनतेच्या वतीने खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो की त्यांनी ही संधी दिली, ही संधी दिली, त्याच्यामुळे हा डॉक्टर श्रीकांत शिंदे जो आहे हा साता समुद्र पार जाऊन भारताची बाजू जो आहे तो मांडू शकला. आज पुन्हा एकदा नरेंद्र मोदी साहेबांचा खूप खूप इथे धन्यवाद व्यक्त करतो आणि लवकरच आपली जो भारत देश आहे आज चौथी मोठी अर्थव्यवस्था झाला आहे, भविष्यामध्ये लवकरच तिसरी मोठी अर्थव्यवस्था होऊन महासत्ता जी आहे ही भारत होईल, याच्यामध्ये तीळ मात्र शंका नाही. सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो. आज मोठ्या संख्येमध्ये आपण सगळे लोक या कार्यक्रमाला उपस्थित झालात, त्याबद्दल देखील आपले सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. पूर्वेचे आमदार सुलभाताई गायकवाड या देखील इकडे उपस्थित आहेत. तुमचं देखील इथे स्वागत करतो. तुमचं नाव घेणं राहून गेलं. खूप.
हात वरती करून कसं? हे बापा, बापा. छत्रपती शिवाजी महाराज की.